शिरपूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे शेतपिके व शेती नुकसानीची पटेल परिवार व तहसीलदार यांनी पाहणी केली आहे तातडीने सरसकट पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत मिळवून देण्याच्या माजी मंत्री आमदार अमरेशभाई पटेल आमदार दादा पावरा माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी सूचना दिल्या आहेत शिरपूर तालुक्यात थाळनेर होळनांते सर्कलमध्ये अवकाळी वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेतपिकांचे तसेच असंख्य टिश्यू कल्चर केळी पिक रोपांचे व शेती उपयोगी साहित्यांचे तसेच मान्सूनपूर्व पेरणीच्या पिकांचे धूळ पेरणी बियाणे खते यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले या परिसरात शेतकरी पूर्णपणे गांगरला असून नुकसानीची पाहणी करण्यासाठी व शेतकरी बांधवांना धीर देण्यासाठी माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल माजी नगराध्यक्षा सो जयसिरबेन भाई पटेल सो कृतीबेन भूपेशभाई पटेल यांनी दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी थाळनेर शिवार बोरटेक मांजरोत जापोरा शिवारात प्रत्यक्ष नुकसानग्रस्त भागात जाऊन शेती पिकांच्या नुकसानीची पाहणी केली यावेळी तहसीलदार महेंद्र माळी तालुका कृषी अधिकारी संजय पवार शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील शेतकरी ग्रामस्थ अधिकारी कर्मचारी देखील उपस्थित होते शिरपूर तालुक्यात व परिसरात गेल्या काही दिवसापासून सातत्याने वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला सोन्याचा घास नैसर्गिक आपत्तीमुळे हिरावला आहे या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे केळी पपई टरबूज इतर फळपिके यासह अनेक शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे तसेच काही घरांचे छत पत्रे उडाले असून नुकसान झाले आहे अनेक ठिकाणी काढणीस आलेली पिके उन्हाळी बाजरी आणि फळबागा खराब झाल्या आहेत अनेक शेतातील केळी व इतर पिकांचे पाने पूर्णपणे फाटल्यामुळे पीक उत्पन्नात कमालीची घट झाल्याने शेतकरी बळीराजा आर्थिक संकटात सापडले आहेत कृषी सोलर सेट इलेक्ट्रिक पोल भूसपाट झाले आहेत अनेक शेतकरी बांधवांनी दुःख व्यक्त केले आहे प्रकृती बरी नसतानाही भूपेशभाई पटेल व पटेल परिवार शेती बांधावर पोहोचले तहसीलदार अधिकारी पदाधिकारी यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या याबाबत संबंधित तलाठी व कृषी विभागानेही तातडीने पंचनामे करून अवकाळी पावसाने बाधित शेतकऱ्यांच्या सहानुभूतीपूर्वक विचार करून नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी योग्य ती कारवाई करावी असे आदेश आमदार अमरीशभाई पटेल आमदार काश्रामदादा पावरा माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी दिलेत तसेच नुकसानग्रस्त शेतकरी बांधव व तालुक्यातील नागरिकांना दिलासा दिला आता आपण आलो थानेर शिवारात सोबत तहसीलदार साहेब कृषी अधिकारी साहेब पण आहेत आणि काल संध्याकाळी ज्या झालेल्या अवकाळी पावसाच्या पाहणी करण्यासाठी आदरणीय भूपेशभाई देखील या ठिकाणी आहेत त्यांचा परिवार देखील या ठिकाणी आलेला आहे शेतकऱ्यांचं अतिशय प्रचंड प्रमाणात केळीचं नुकसान झालेलं आहे केळी बागा काढणीवर आलेल्या असतानाच तोंडाशी आलेला घास आता निघून गेलेला आहे बोलूया नुकसानग्रस्त शेतकऱ्याशी दादा आपलं नाव आ, किती केळी लावलेली होती आपण ही माझी दहा हजार लागू पूर्णस्थ केले त्याच्यातून सात हजार सगळेच झोपले सगळे जमीन नोस्त झाली साधारणतः किती नुकसान झालेलं आहे आपलं सत्तर टक्के सत्तर टक्के अमाऊंट किती नुकसान एका हजार सत्र रोपामध्ये जवळ जवळ मी दोन लाख रुपये कमवू शकतो चौदा लाख नुकसान झालेलं ला आहे माझं एक रोपला खर्च खर्चे, चेंग कारण ते वीस रुपयेदार साहेब सर काय सांगणार आपलं दिनांक सव्वीस मे रोजी जे अवकाळी पाऊस आला सायंकाळी त्या पावसामुळे आणि वादळी पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं त्या सर्व शेतकऱ्यांच आम्ही आज आमचे तलाठी आहेत आमचे ग्रामसेवक आहेत आणि आमचे कृषी सहायक आहेत सोबत आज माझ्यासोबत तालुका कृषी अधिकारी देखील उपस्थित आहेत आणि गावातील जे प्रतिष्ठित लोक आहेत ते देखील उपस्थित आहेत ते सर्वांचे समक्ष आपण हे सर्व पंचनामे आज करून घेणार आणि किती नुकसान झालेलं आहे नुकसानीची टक्केवारी आपण ठरवणार जेवढं नुकसान झालं आहे तेवढं आपण लिहिणार आणि त्याप्रमाणे शासन नियमाप्रमाणे जे मदत आपल्याला देता येईल शासनामार्फत तर ती आपण यांना देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहोत याबाबतचा प्राथमिक अहवाल आपण आज मान्य जिल्हाधिकारी महोदयांना सादर करणार आहोत आणि आज पंचनाम पंचनाम्याच्या वेळेस आदरणीय आपले भूपेशबाई देखील आज उपस्थित आहेत प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी त्यांनी देखील जे नुकसान झालेलं आहे ते नुकसानीची भरपाई देण्यासाठी त्यां ते देखील स्वतः प्रयत्नशील आहेत काल देखील मला आदरणीय आपले भाईसाहेब आहेत अंबरीश भाईसाहेब साहेबांनी मला फोन केला होता काल स्वतःहून की बुवा आपल्या भागात जो जापोरा वगैरे जो आपला पूर्ण पट्टा आहे भोलटाई या भागामध्ये आपण स्वतः जाऊ या बोवा मग आज मी तालुका कृषी अधिकारी देखील माझ्यासोबत उपस्थित आहेत आणि आपण जेवढे शेतकऱ्यांचं नुकसान झाले सर्वांचे आपण पंचनामा करून घेणार आणि त्याबाबतचा प्राथमिक अहवाल आपण आज मान्य जिल्हाधिकारी महोदयांना सादर करणार आणि शेतकऱ्यांना त्यांची जे नुकसान भरपाई आहे ती देण्यासाठी पूर्णपणे आपण प्रयत्न करणार आहोत